नमस्कार, मी रुपाली तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. त्याचं नाव आहे Rupalichi real life story. तर बघा, आज आपण बघणार आहोत नऊवारीला लेफा कशा प्रकारे लावतात. तर नऊवारीची व्हिडिओ ह्याच्या अगोदर मी आपल्या चॅनलवर टाकलेली आहे, तर ती बघितली नसेल तर जाऊन तुम्ही बघा. आणि इथे मी आता तुम्हाला नऊवारीला लेफा कशा प्रकारे लावायचा तो मी अगदी सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. आणि इथे मी तुम्हाला आता नऊवारी दाखवते. तर ही बघा, इथेही अशा प्रकारे नऊवारी रेडी आहे. तर जर तुम्हाला अजून नऊवारीची व्हिडिओ बघायची असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
तर ही बघा, ही तयार नऊवारी आहे. बघा, मी अशा प्रकारे तयार करून ठेवलेले. आता ह्याला नेफा कशा प्रकारे लावायचा तो मी इथे तुम्हाला सांगते. तर बघा, अशा प्रकारे व्यवस्थित खेचून धरायची नऊवारी कमरेच्या साईडनं. आणि बघा अशा प्रकारे इथे तर ती केवढी येते, 22 इंच येते. मग त्यामध्ये काय करायचं, 1 इंचाची एक्स्ट्रा आपल्याला पट्टी घ्यायची. तर बघा, इथे ही 23 इंचाची मी पूर्ण पट्टी घेतलेली आहे. आता इथे काय करायचं, तुमच्या नऊवारीला किंवा तुमच्या साडीला केवढ्या इंचाची काट आहे ते इथे पहिला बघायचं आणि तुम्ही तुमच्या अंदाजेनुसार ठेवू शकतात. तर आता इथे बघा, मला जास्त मोठी त्याची लेफा जो आहे तो जास्त मोठा नाही पाहिजे. म्हणजे जी बघा डिझाईन आहे, वरचे त्रिकोण आहेत ते सुद्धा नाही पाहिजेत, फक्त जी उभी डिझाईन आहे बघा तीच मला पाहिजे. ती 2.5 इंचाची आहे. मग त्याच्यामध्ये बघा ही 2.5 इंचाची आहे, मग त्याच्यामध्ये 5 इंच आणि सिलाईसाठी त्यामध्ये बघा ह्या 3 इंच म्हणजे अर्धा इंच मी एक्स्ट्रा त्यामध्ये घेतले, म्हणजे 5.5 इंचाचा मी इथे ही पट्टी घेतलेली आहे. तर बघा अशा प्रकारे मी इथे त्याला पहिला मार्क करून घेते, म्हणजे आपली पट्टी एक सारखीच कट होईल, कमी जास्त होणार नाही. आणि किनारीच्या साईडला बघा मी त्याला पिनअप करून घेतलेले, म्हणजे ज्यावेळेस बघा आपण असं कपडा कटिंग करतो त्यावेळेस तो कपडा सरकतो आणि त्यानंतर काय होतं मग कपडा कमी जास्त येतो. हा माझा स्वतःचा अनुभव आहे, त्यासाठी मी तुम्हाला इथे सांगत आहे, म्हणजे त्यावेळेस तुमचाही प्रॉब्लेम झाला नाही पाहिजे. ज्यावेळेस मी नवीन शिकत होती तर मला तसा प्रॉब्लेम येत होता, म्हणून मी तुम्हाला सांगते. आता इथे काय करायचं, आपण मार्जिन घेतलेला आहे अर्धा इंच, मग तो अर्धा इंच अशा प्रकारे किनारीला असा फोल्ड करून घ्यायचा आहे. बघा मी कशा प्रकारे घेत आहे, अशा प्रकारे करून घ्यायचा आहे आणि दोन्ही साईडला करून घ्यायचा. आणि कमी जास्त जर कपडा असेल तर तो थोडा कट करून टाकायचा, म्हणजे फिनिशिंग आपण जेव्हा शिवतो तेव्हा त्याला फिनिशिंग येते. तर बघा इकडच्या पण साईडला मी त्याला सरळ अशी रेष सॉरी सरळ अशी सिलाई मारून घेत आहे. बघा अशा प्रकारे आणि डबल सिलाई करून तिथे लॉक करून टाकायची सिलाई. त्यानंतर काय करायचं बघा, अशा प्रकारे परत समोरची बाजू जी आहे ती ठेवायची बघा अशी. आणि इथे बघा जो आपला जे आकाराचा सेप असतो तिकडनं बघा मी 8 ते 8.5 इंचावर मार्क केली, तिकडनं आपल्याला लेफा जोडायचा. तर बघा अशा प्रकारे नाही ठेवायचा, तर तो बघा कशा प्रकारे ठेवायचा बघा, जी बघा अशा प्रकारे. आता मी तुम्हाला सांगण्यापेक्षा तुम्हाला समजत असेल, जी वरची बाजू आहे ती बघा आतल्या साईडला गेली पाहिजे आणि जी मधली बाजू आहे ती अशा प्रकारे राहिली पाहिजे आणि त्याला अशा प्रकारे सिलाई मारायची. बघा ही बाहेरची साईड आणि जी आपली नऊवारीची साईड आहे ती आपल्या साईडला व्यवस्थित जी असते त्याच प्रकारे ठेवून द्यायची. बघा तर तुम्हाला इथे समजतच असेल मी बोलण्यापेक्षा, तर त्याच प्रकारे इथे त्याला अशा प्रकारे सिलाई मारून घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे इथे मी सिलाई मारून घेत आहे. पूर्ण ह्याला बघा अशा प्रकारे राऊंडला सिलाई मारून घ्यायची. तर बघा इथे मी पूर्ण राऊंडला सिलाई मारून घेतलेली आहे. आणि बघा आपली जी जो जॉईंट होता बघा, जी पट्टी आपण मोजून घेतलेली ती बघा परफेक्ट इथे आपली आलेली आहे, कुठेही कमी जास्त झालेली नाही. तर बघा अशा प्रकारे, तर इथे अशा प्रकारे तिथे ठेवायची आणि त्याला मी इथे सिलाई मारून घेत आहे. आणि तिथे जेव्हा आपली लास्टची सिलाई असते ना तिथे कधी डबल लॉक करून सिलाई मारायची आहे. तर बघा परफेक्ट असा आपला लेफा इथे आलेला आहे. त्यानंतर बघा काय करायचं का तो अशा प्रकारे पलटी करून बघा असं तिथे बरोबर व्यवस्थित ठेवून त्याला सरळ अशी सिलाई मारून मी घेत आहे. बघा अशा प्रकारे असं म्हणजे कमरेच्या साईडला बघा अर्धा इंच एक्स्ट्रा घेऊन मी म्हणजे जी आपली सिलाई अगोदरची मारलेली होती त्यावरतीच ही सिलाई आली पाहिजे. बघा अशा प्रकारे व्यवस्थित खालच्या साईडलाही बघायचा की त्यामध्ये कपडा एक्स्ट्राचा आलेला आहे का म्हणजे खालच्या साईडचा, आणि व्यवस्थित त्याला सिलाई मारून घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे तर मी पूर्ण राऊंडला सिलाई मारून घेत आहे.
तर बघा पूर्ण राऊंडला मी अशा प्रकारे फिनिशिंगने सिलाई मारून घेतलेली आहे आणि तिथे डबल सिलाई मारून लॉक करून घेतलेला आहे. तर परफेक्ट आपला लेफा इथे लागलेला आहे. कुठेही आपला लेफा जो आहे नऊवारीचा तो कुठेही कमी जास्त झालेला नाही.
तर इथे बघा अशा प्रकारे आपला बघा फिनिशिंगमध्ये नेफा लावून झालेला आहे. तर एकदम सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला कशा प्रकारे लेफा लावायचा हे इथे दाखवलेला आहे. तर इथे बघा अस्तरचा आपला जेव्हा कपडा उरतो त्याची नाडी करायची आणि इथे लावून टाकायची त्याच कलरची. आणि बघा हा आपला 2.5 इंचाचा लेफा तयार झालेला आहे. तर बघा अशा प्रकारे एकदम फिनिशिंगमध्ये इथे लेफा आपला लावून तयार झालेला आहे आणि आपली मस्तानीसुद्धा केवढी सुंदर दिसत आहे. आणि मागच्या साईडला बघा तुम्हाला मी दाखवते का काष्टा आहे, तर तो सुद्धा बघा केवढा सुंदर आलेला आहे. तर जर समज तुम्हाला नऊवारी मोठ्या साईजमध्ये मी टाकलेली आहे, ती छोट्या साईजमध्ये आहे, जर तुम्हाला मोठ्या साईजमध्ये शिकायची असेल एकदम सोप्या पद्धतीमध्ये तर मला नक्की कमेंट करून सांगा, मी नक्की त्या ताईंचं नाव घेऊन त्यांच्यासाठी मी व्हिडिओ बनवेल. तर चला तर मग आता बाय.